Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Ousted. Oustedचा मराठीत अर्थ हकालपट्टी, निष्कासित, हुसकून लावणे, हकालपट्टी करणे, अधिकार पदावरून काढून टाकणे, पदच्युत करणे, उचलबांगडी करणे, डच्चू देणे, कायदा संदर्भात जमीन, वतन इत्यादी हिरावून घेणे होत आहे. Oustedला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He was ousted from his position as chairman. दुसरा वाक्य आहे, The party was ousted from power after 20 years. तिसरा वाक्य आहे, It has been ousted from top spot in the TV rating. चौथा वाक्य आहे, He was ousted, tried, pleaded good intentions and was acquitted.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.